बारावी आणि ग्रॅज्युएशनच्या नंतर कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी किंवा लॉ करण्यासाठी महत्त्वाची उपयुक्त अशी माहिती देतो. त्या माहितीचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल, म्हणून आज मला हा व्हिडिओ बनवण्याची गरज पडली, म्हणून तर मी तुमच्यासमोर घेऊन आले हा व्हिडिओ. नमस्कार, मी संदीप लहाने पाटील. बहुतांश वेळा मी सध्या L L B B A L L बीचं शिक्षण घेत असल्यामुळे भरपूर वेळा माझे मित्र किंवा माझ्या वयाचे समकालीन असे मित्र मला कधीही मी त्यांना जेव्हा सांगतो की माझ्या परीक्षा चालू आहेत, एक्झाम चालू आहेत, तर त्या नंतर त्यांचाही नेहमी मला प्रश्न असतो की आम्हाला सुद्धा एल एल बीला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. काय होतं की भरपूर वेळा आता माझं रनिंग वय आज थर्टी नाईन चालू आहे, म्हणजे साधारणतः आपण बारावी शिकलेलो असतो किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असतं, वयाच्या एकविसाव्या वर्षीपर्यंत आपलं शिक्षण जवळजवळ पूर्ण झालेलं असतं. परंतु होतं काय की एकवीस वर्षाच्या नंतर ते आता काही चाळीसीत असतात, काही पंचेचाळीसीत असतात आणि त्यांना कायद्याचं शिक्षण घ्यायचं असतं. तर कायद्याचं शिक्षण घेणं हे वयाच्या पंच्याऐंशी ऐंशी पर्यंत सुद्धा कायद्याचं किंवा जोपर्यंत आपण जिवंत आहेत तोपर्यंत कायद्याचं शिक्षण घ्यायलाच पाहिजे, कारण आपण आपल्या भारत देशामध्ये राहतो आणि आपला हा देश लोकशाहीवर, कायद्यावर, संविधानावर चालतो. तर आपल्या अशा देशामध्ये आपल्याला जर राहायचं असेल तर शंभर टक्के आपल्याला कायद्याचं शिक्षण असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर विषय इतका महत्त्वाचा आहे की आता ज्यांना कोणाला कायद्याचं शिक्षण घ्यायचंय, म्हणजे विधी महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घ्यायचंय किंवा लॉला ॲडमिशन घ्यायचंय, त्याच्यासाठी दोन प्रकारचे लॉ असतात. एक असतो बारावीच्या बेसवर, त्याला म्हणतात B A L L B, पाच वर्षाचा कोर्स असतो. एक दुसरा असतो तो म्हणजे तीन वर्षाचा कोर्स, ज्याचं की ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तो तीन वर्षाचा कोर्स होतो. साधारणपणे हा व्हिडिओ आज बनवण्याच्या पाठीमागचा हेतू इतकाच आहे की उद्यापासून डिसेंबर महिना चालू होतोय आणि अगदी जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये लॉच्या शिक्षणासाठी किंवा तुम्हाला वकिली शिक्षण घेण्यासाठी आपल्या सरकारकडून सीईटीची एक्झाम असते, एंट्रन्स एक्झाम म्हणतो आपण त्याला. तर दीडशे मार्काची सीईटीची एक्झाम, ज्या एक्झाममध्ये तुम्हाला चांगले मार्क्स पाडून त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं कॉलेजला ॲडमिशन मिळवण्यासाठी आपल्या चांगल्या मार्क्सचा फायदा होतो. तर मला इतकंच सांगायचं आहे की एक आपली जी सीईटीची एक्झाम असते त्याच्यात पाच प्रकारचा अभ्यास असतो. तुम्ही भरपूर वेळा गुगलवर किंवा इतर ठिकाणी तुम्ही सर्च करा कशा प्रकारचा अभ्यास असतो आणि त्या हिशोबाने तुम्ही त्याच्या अभ्यासाला लागा, कारण जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला एंट्रन्स एक्झाम द्यायचे असतात. एकदा जानेवारी फेब्रुवारी महिन्यात तुम्ही एंट्रन्सची एक्झाम दिल्या त्याच्यानंतर किंवा साधारणतः मार्च महिन्यापर्यंत कधीही एंट्रन्सच्या एक्झाम असू शकतात. त्या एक्झामसाठी आपल्याला आपल्याकडून थोडी पूर्वतयारी अभ्यासाची असावी, म्हणून तुम्ही आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा.
ज्यांना कोणाला पाच वर्षाच्या कोर्ससाठी ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी त्यांचा, म्हणजे हे जे मी सांगतोय हे फक्त ज्यांचा गॅप पडलेला आहे, म्हणजे साधारणपणे त्यांची बारावी फार वर्षांपूर्वी झालेली, दहा बारा वर्षापासून ते उद्योग व्यवसाय नोकरी कुठेतरी बिझी आहेत, परंतु कायद्याचं शिक्षण घ्यायचंय अशासाठी गरजेचं आहे. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की अशा गॅप पडलेल्या लोकांसाठी हा महत्वाचा विषय. बाकी जे मुलं आत्ता बारावीची परीक्षा देतील त्यांचा अभ्यासाचा फ्लो कायम चालू असतो, त्याच्यामुळे त्यांना काही इतकी अडचण येत नाही. त्याच्यामुळे ते लगेच त्याच्यामध्ये त्यांचं शिक्षणाचं चालू असल्यामुळं लगेच ते त्या एंट्रन्स एक्झाम किंवा त्याच्यामध्ये ते मार्गक्रमण करून त्यांना चांगले मार्क्स पडू शकतात. पण ज्यांचा गॅप असतो, त्यांची लग्न झालेले असतात, मुलं बाळं संसार उद्योग व्यवसाय नोकरी याच्यातून त्यांना वेळ मिळत नाही, अशा लोकांसाठी लॉ करणं किंवा कायद्याचं शिक्षण घेणं अत्यंत चांगलं आणि एकदम व्यवस्थित असण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जनरल नॉलेज महत्त्वाचं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायची गोष्ट म्हणजे आता सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मराठीतून सुद्धा तुम्ही लॉचं शिक्षण घेऊ शकता. जसं की मी स्वतः मराठीतून लॉचं शिक्षण घेतोय, म्हणजे मराठीतून लॉचं शिक्षण घेत असताना आपल्यासारखे जे लोकांचं गॅप पडलेलं आहे त्यांच्यासाठी अत्यंत सोपं जातं. तर त्या हिशोबाने मला सर्वांना एवढंच सांगायचं की जानेवारी ते मार्च याच्या दरम्यान आपल्या एंट्रन्स एक्झाम म्हणजे सीईटीची एक्झाम असते महाराष्ट्र शासनाकडून, त्या सीईटीची एक्झामचं फॉर्म भरायचे असतात, म्हणजे ऑनलाईन प्रोसेस पद्धतीचे सगळे प्रोसेस असतात. त्या कशाचे काय याच्यावर मी दुसरा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते कसं शिक्षण त्या सीईटीसाठी तुम्ही तुमची नोंदणी कशी करायची आणि कुठल्या गोष्टी कशा करायच्या याच्याबद्दलची माहिती मी नक्कीच देईल. पण आत्ता तुम्ही सर्वजण तयारीला लागा. आपण पहिल्यांदा आपल्या डोक्यामध्ये आपल्याला कायद्याचं शिक्षण घ्यायचं आहे, आपल्याला वकील व्हायचं आहे, आपल्याला लॉ करायचं आहे, हे पहिल्यांदा एल एल बी करायचे डोक्यात घ्या. डोक्यात घेतल्यानंतर ते सत्यात उतरल, एवढंच मी सांगेल. कारण मी स्वतः दोन हजार सतरा साली ऍडमिशन घेतलं होतं, पण काही कारणानिमित्त आपले हे सामाजिक काम असताना काही मोर्चे आंदोलने याच्यातून मला ऍडमिशन घेतलं, परंतु त्याच्यासाठी पुढच्या काही गोष्टी करण्यासाठी वेळ भेटला नाही, म्हणून ते माझं राहिलं होतं. त्याच्यानंतर कोरोनाच्या अगोदर पण मी एंट्रन्स एक्झाम दिली, सीईटी एक्झाम दिली, त्याच्यात पण मला चांगले मार्क्स पडले होते, परंतु मला ऍडमिशन घेता आलं नाही, कारण तिथं ज्याच्यामध्ये अशी आपल्याला कोणीतरी माहिती द्यायला पाहिजे ती माहिती भेटली नव्हती. पण यावेळेस मी आता एवढं निश्चित सांगतो की तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती मात्र मी शंभर टक्के देईल, जेणेकरून तुम्हाला ते ऍडमिशन घ्यायला एकदम सोपं राहील. ही सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला जे करायचंय त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तयारी करा, छोटा छोटा अभ्यास करा. आणि हा जो माझा व्हिडिओ तुम्हाला जो दाखवतोय किंवा तुम्ही जे बघत आहात हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून अजून तुम्हाला इथून पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत हे शंभर टक्के तुमच्या फायद्याचे व्हिडिओ असतील. मी जे व्हिडिओ याच्या पुढे बनवेल किंवा आतापर्यंत जे बनवलेले आहेत ते व्हिडिओ फक्त आणि फक्त लॉसाठीच नव्हे तर लोकांना त्यांच्या जीवनामध्ये उपयुक्त असणाऱ्या सर्व गोष्टींवर आधारित मी व्हिडिओ बनवतोय, याच्या पुढे बनवत राहील.
तशा प्रकारे तुम्ही आता सुरुवातीला एक काम करा. आता याच्यामध्ये कागदपत्र काय काय तयार करायचे, तुमचं डोमासाईल असेल, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला तयार करण्याचा असेल, त्याच्यानंतर तुमचे ॲडमिशन घेण्यासाठी लागणारे कोणाच्या नावामध्ये काही छोटे छोटे फॉल्ट असतात त्यांनी त्यांचं नाव दुरुस्ती करून घ्या. त्याच्यासाठी त्यांनी त्यांची एक छोटीशी पेपरला ॲडव्हर्टाईज जाहिरात द्यायची असते की आपल्या नावात बदल झालेला आहे तुमचं. त्याच्यानंतर गॅजेट कॉपी करायची असेल ते करून घ्या, किंवा जे काय तुमचे कागदपत्र पूर्ण तयार करून घ्या. कागदपत्रांमध्ये महत्त्वाचं आपल्याला जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असतं तेव्हा लागतं ते गॅप सर्टिफिकेट, कारण खूप मोठा गॅप पडलेला असतो आपला. मी हा व्हिडिओ त्याच बांधवांसाठी बनवतोय की ज्यांचा गॅप पडलेला आहे. बाकीचा लोकांना याचा फायदा होईल ते याचा फायदा घेऊ शकतात, परंतु गॅप पडणाऱ्या किंवा गॅप असणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा हिशोबाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या पुढचे जे माझे व्हिडिओ येतील ते व्हिडिओ आवर्जून तुम्ही बघा आणि लॉ आणि कायद्याच्या शिक्षणामध्ये शंभर टक्के यशस्वी व्हा एवढ्याच तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो. हा माझा चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, आवडल्यास तर तुमच्या मित्रांना पाठवा आणि याच्यातली माहिती तुम्ही आवर्जून स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी शेअर करा. याच्या पुढचे जे माझे व्हिडिओ येतील ते सुद्धा आपण आवर्जून पहा. धन्यवाद.